उडदाचे पापड म्हणजे सगळ्यांच्याच आवडीचे. हे असे इतके मस्त पांढरे शुभ्र आणि पातळ तयार होणारे उडदाचे पापड तयार करताना आपल्याला पापड खाराचं प्रमाण अचूक घेतलं तरच मात्र पापड तळल्यानंतर लाल होत नाहीत. पण हे असे इतके मस्त मशीनमध्ये तयार केल्यासारखे किंवा तुम्ही विक्री करण्यासाठी जर पापड तयार करणार असाल तर हे असे एकसारख्या प्रमाणात पापड कसे तयार करायचे, हे पापड तळल्यानंतर जरासुद्धा लाल होऊ नये त्यासाठी पापडखाराचं प्रमाण किती असावं, हे असे पातळ पापड कसे तयार करायचे याची साधी सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. हा पापड बघा तळल्यानंतर जरासुद्धा लाल झाला नाही, अगदी छान याला असे बुडबुडे आले आहेत. यावरूनच तुम्हाला लक्षात येईल की अतिशय खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारा आपला पापड बनवून तयार झाला आहे. हे असे पापड बनवण्याची साधी सोपी आणि अचूक पद्धत आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी दोन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. ही अर्धा किलो उडदाची डाळ आहे आणि ही अर्धा किलो तेवढ्याच प्रमाणामध्ये मुगाची डाळ घेतलेली आहे. जर तुम्हाला नुसत्या उडदाच्या डाळीचे जरी पापड बनवायचे असेल तरीसुद्धा सगळं साहित्याचं प्रमाण असंच राहील. आता बघा, ह्या उडदाच्या डाळीला बरीचशी अशी पावडर लागलेली आहे. ही पावडर आपल्याला सगळी अशी पुसून घ्यायची आहे. मुगाच्या डाळीला मी सर्वप्रथम असंच याच पद्धतीने असं पुसून घेतलं होतं, त्यामुळे ती डाळ मी आता पुसून घेणार नाहीये. पण उडदाची डाळ मात्र ही अशी चांगली पुसून घ्यायची आहे, म्हणजे यावरती जे काही पावडर, जंतुनाशकं किंवा कीटकनाशकं जे काही लावलेलं असतं ते सगळं निघून जातं आणि पापडसुद्धा अगदी मस्त पिवळे धमक असे तयार होतात. आता ही सगळी डाळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला पांढरे मिरी घालायचे आहेत. पांढऱ्या मिरीला तिखटपणा खूप जास्त असतो, त्यामुळे या पोहे खाण्याच्या चमच्याने बरोबर 2 चमचे यामध्ये मी पांढरे मिरी घालणार आहे आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर 15 ग्रॅम हे पांढरे मिरी आहेत. आता ही डाळ पांढरे मिरी घालून चांगली अशी बारीक दळून आणलेली आहे. यामधलं थोडंसं पीठ मी बाजूला काढून ठेवलेलं आहे, जे आपण पापड लाटण्यासाठी वापरणार आहोत. आता इथे आपण घरगुतीच मसाला बनवणार आहोत, कुठलाही विकतचा मसाला आपण वापरणार नाहीये. त्याकरता मी इथे हिंग, मीठ, पापडखार आणि काळे मिरी हे सगळं घेतलेलं आहे. या सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला वजनी आणि चमच्याने दोन्हीही प्रमाणामध्ये दाखवणार आहे. हे हिंग जे घेतलेलं आहे ते बरोबर 15 ग्रॅम घेतलेलं आहे आणि आपल्या पोहे खायच्या चमच्याने पाहिलं तर बरोबर 2 चमचे हे हिंग होतं, म्हणजे वजनी प्रमाणात बरोबर 15 ग्रॅम हे हिंग आहे. आता आपण मिठाचं प्रमाण पाहतोय. मिठाचं प्रमाण पोहे खाण्याच्या चमच्याने पाहिलं तर बरोबर 3.5 चमचे आपण मीठ घालणार आहोत आणि जर वजनी प्रमाणात म्हणाल तर बरोबर 35 ग्रॅम हे मी मीठ घेतलेलं आहे. 1 किलो डाळीसाठी 35 ग्रॅम मिठाचं प्रमाण हे अगदी बरोबर आहे. शक्य असेल तर तुम्ही सगळं साहित्य वजन करूनच घ्या, म्हणजे प्रमाण अजिबात चुकणार नाही. आता हे घेतलेलं आहे पापडखार. 1 किलोसाठी बरोबर आपल्याला 4 चमचे पापडखार, म्हणजे वजनी प्रमाणात म्हणाल तर 40 ग्रॅम हे पापडखारचं प्रमाण आपण इथे वापरणार आहोत.
दुकानवाले आपल्याला 50 ग्रॅम सांगतात, पण 50 ग्रॅम अजिबात वापरू नका, नाहीतर पापड लाल पडण्याची शक्यता असते. आता इथे मी जे घेतलेले काळे मिरी होते त्याला थोडंसं खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे आणि ते असं चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे जाडसर भाग असतो तो वर राहतो आणि सालाचा आणि जो असा अगदी बारीक भुगा असतो तो विलग होतो, त्यामुळे पापड आपले अगदी मस्त पिवळे धमक होतात. हा काळसर भाग जर घातला तर मात्र पापड काळपट होण्याची शक्यता असते. आता हे सगळं काळा मिरीसुद्धा यामध्ये आपण घालून घेतलेलं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने बरोबर 3 चमचे ही काळ्या मिऱ्याची मी भरड यामध्ये घातलेली आहे. आता हे सगळं असं मिसळून ठेवायचं आहे. फॅक्टरीमध्ये काय करतात, जिथे पापडाची फॅक्टरी असते अशा ठिकाणीसुद्धा या पद्धतीने सगळं प्रमाण पिठामध्ये मिसळून ठेवत असतात. म्हणजे प्रत्येक वेळी जेव्हा आपण पीठ भिजवतो त्यावेळेस पाण्यामध्ये सगळं साहित्य घालण्याची गरज नाही किंवा आपण ज्या प्रमाणामध्ये कधी कधी काय होतं, आपण अर्धा किलोचे पापड करतो, कधी 1 किलोचे करतो, कधी 2 किलोचे करतो, मग प्रत्येक वेळी पापड खार मीठ या सगळ्याचं प्रमाण मोजून घ्या, मग ते पाण्यामध्ये घाला, असं करण्यापेक्षा पिठामध्ये जर आपण हे असं मिसळून ठेवलं तर सगळीकडे पिठामध्ये हे व्यवस्थित असं मिसळलं जातं आणि कितीही जरी आपण एक काय अगदी 10 किलोचे जरी पापड तयार केले तरीसुद्धा पापडाच्या चवीमध्ये जरासुद्धा फरक पडत नाही. आणि जर आपण जेव्हा पाण्यामध्ये हे सगळं साहित्य घालतो आणि जेव्हा पीठ भिजवतो त्यावेळी पाण्याचा अंदाज अचूक नसल्यामुळे काही भागामध्ये ज्या भागामध्ये जास्त पाणी मिसळलं जातं किंवा ज्या भागामधलं पीठ जास्त ओलसर होतं त्या भागामध्ये मिठाचं आणि पापडखारचं प्रमाण जास्त होतं, ज्या भागामध्ये पाणी कमी पडतं किंवा पीठ अगदीच कोरडं राहतं त्या भागातलं मिठाचं आणि पापडखारचं प्रमाण अगदीच कमी होतं आणि त्यामुळे पापड एकसारखे चवीला होत नाहीत किंवा मग कधी ते लालसर पडण्याची शक्यता असते. पण मी ही जी पद्धत दाखवली आहे ती साधारणतः फॅक्टरीज किंवा पापडच्या ज्या कंपन्या असतात त्यामध्येही वापरली जाते. आता सगळं पीठ हे असं मिसळून तयार ठेवलं म्हणजे तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही अगदी पाव किलो म्हणा, अर्धा किलो म्हणा किंवा तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं पीठ घेतलं, साधं आपण जसं चपातीची कणिक भिजवतो त्या पद्धतीने थंड पाण्यामध्ये हे पीठ भिजवलं की तुम्ही हवे तेवढे आणि हवे तेव्हा पापड तयार करू शकता. प्रत्येक वेळी पाणी उकळण्याची, प्रत्येक वेळी साहित्य मोजण्याची आपल्याला जरासुद्धा गरज नाही. आता आपण पीठ मळून घेतोय, त्याकरता एखादी परात किंवा तुम्ही ज्यामध्ये पीठ मळणार असाल ते भांडं घ्यायचं, त्याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं, कारण उडदाच्या डाळीचं पीठ आहे ते बरंचसं चिकट असतं, त्यामुळे हे असं परातीला तेल लावून घ्यायचं म्हणजे भरपूर असं पीठ या परातीला चिकटलं जात नाही. आता साधं हे जे आपण रोजच्या वापरातलं पाणी असतं तेच पाणी मी इथे घेतलेलं आहे आणि मध्यभागी हे थोडंसं असं पीठ कालवून पाहायचं आहे. जर समजा मिठाचा अंदाज तुम्ही कुठलं मीठ वापरलं आहे यावरती खूप अवलंबून आहे.
मी टाटा मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे त्याचं 35 ग्रॅम हे प्रमाण अगदी बरोबर आहे. पण जर तुम्ही इतर कोणतं मीठ वापरत असाल तर खारटपणावर सुद्धा मिठाचं प्रमाण अवलंबून असतं, म्हणून जर कमी जास्त वाटत असेल तर या स्टेजला तुम्ही थोडंसं पीठ कालवून बघायचं, थोडं चाखून पाहायचं. जर मिठाचं प्रमाण बरोबर असेल तर ठीक आहे आणि जर कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं प्रमाण वाढवू शकता. आता हे पीठ चांगलं असं थंड पाण्यानेच आपलं घट्टसर मळून घ्यायचं आहे. साधारण आपण पुरीला मळतो त्यापेक्षासुद्धा जास्त घट्ट असं मी हे मळून घेतलेलं आहे. बघा, अगदी हे असं इतपत घट्ट मी हे पीठ मळून घेतले. आता यावरती फक्त अर्धा चमचाच आपल्याला तेल घालायचं आहे. बघा, मी अगदी अर्धा चमचाच तेल घातलेलं आहे आणि हे चांगलं असं एकदा पिठाला सगळीकडे तेल लागेल असं पुन्हा एकदा मी मळून घेतलं. आता हे पीठ आपण एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये किंवा एखाद्या स्टीलच्या हवाबंद डब्यामध्ये हे भरून असंच ठेवून द्यायचं. साधारण 2 तास किंवा रात्रभर जरी पीठ भिजवून ठेवलं तरीही चालेल. आपल्याला सकाळी लवकर पापड बनवायचे असतील तर रात्रीच हे पीठ असं मळून ठेवलं तरीही चालतं. पीठ बघा, साधारण मी 2 तास हे असं पीठ छान मुरवून घेतलेलं आहे. 2 तासानंतर हे पीठ आपल्याला थोडंसं टेचून घ्यायचं आहे. त्याकरता मी पाटा आणि वरवंट्याला थोडं थोडं तेल लावून घेतलं. अधेमध्ये जर पीठ चिकटत असेल पाट्याला किंवा हाताला तर थोडंसं हाताला आणि वरवंट्याला पाट्याला थोडं थोडं अधेमध्ये तेल लावायचं आणि हे पीठ चांगलं असं मऊ करून घ्यायचं आहे. साधारण एक 4 ते 5 मिनटं आपण पीठ कुटलं की अगदी छान मऊसूत होतं आणि त्याचा रंग अगदी असा पांढरट दिसायला लागतो. सुरुवातीचा रंग अगदी पिवळसर असतो, पण नंतर जसजसं आपण पीठ कुटतो त्यावेळेस ते पांढरट व्हायला लागतं. हे बघा, अशी पिठाला तार वळायला लागते आणि हे असं चांगलं असं पीठ ताणून घ्यायचं आहे. हे जेवढं आपण ताणतो आणि पीठ जेवढं आपण छान कुटून घेतो तेवढे पापड आपले अगदी ठिसूळ म्हणजे तोंडात टाकताच विरघळणारे म्हणतो ना, अगदी तसे होतात. आता मी एक उंडा घेतलेला आहे आणि एक तो पिशवीमध्ये पुन्हा भरून ठेवला आहे, म्हणजे तो कोरडा होणार नाही. या पद्धतीने असं लांबट ही वळकटी तयार करून घेतलेली आहे. आता तुम्ही सुरीला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आणि मग या हव्या त्या आकारामध्ये अशा लाट्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला पापड कितपत मोठा बनवायचा आहे त्या अंदाजाने लाटी करून घ्यायची आहे, किंवा मग ही पारंपरिक जी पद्धत असते त्या पद्धतीने जरी ह्या अशा लाट्या पाडून घेतल्या दोऱ्याने तरीसुद्धा अगदी एकसारख्या लाट्या आपल्या पडल्या जातात. आता या लाट्यांना काय करायचं तर थोडंसं असं तेल लावून ठेवायचं, म्हणजे त्या अजिबात एकामेकाला चिकटत नाहीत, कारण उडदाच्या डाळीचं पीठ आहे ते लगेच एकामेकाला चिकटलं जातं, म्हणून थोडंसं असं तेल लावलं आणि या लाट्या अशा हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवून द्यायच्या आहेत. लगेच आता मी इथे पापड लाटायला सुरुवात केलेली आहे. 1-2 लाट्या काढून घेतल्या आणि बाकीच्या सगळ्या डब्यामध्ये घालून बंद करून ठेवून द्यायच्या, म्हणजे त्या कोरड्या होणार नाहीत.
डाळीचं हे कोरडं पीठ मी थोडंसं सुरुवातीलाच बाजूला काढून ठेवलं होतं, त्यामध्ये ही लाटी घोळवून घ्यायची आणि हवा तेवढा पातळ आपण हा पापड लाटून तयार करू शकतो. तुम्हाला पिठावर जर पापड लाटायचे असतील तर पिठावर लाटा किंवा मग थोडंसं तूप किंवा तेलावर हे पापडसुद्धा लाटून घेऊ शकतो. मी पिठावरच अगदी पातळ असा हा पापड लाटून तयार केलेला आहे. या पद्धतीने ताटावर असे काढून ठेवायचे आणि मग एकदाच आपण एकत्रितपणे सगळे वाळवून घेणार आहोत. मी इथे हे सगळेच पापड असे पिठावर लाटणार आहे. फक्त पीठ जास्तीचं लावायचं नाही, अगदी थोडंसं पीठ लावायचं म्हणजे पापड पांढरट दिसत नाहीत. अगदी छान मस्त असा पिवळा धम्मक आपला पापड दिसतो. बघा, अगदी शक्य होईल तेवढं पातळ मी लाटून घेतला. जर तुम्ही विक्रीसाठी करणार असाल तर एखाद्या डब्याच्या झाकणाने हे असं त्याला छान गोल गरगरीत आकार देऊन घ्यायचा आणि ह्या ज्या राहिलेल्या पट्ट्या आहेत ह्या अशाच वाळू द्यायच्या, म्हणजे त्याचं मिरगुंड्यांसारखं आपल्याला छान मस्त कुरकुरीत असं तळता येतं. या पद्धतीने सुद्धा तुम्ही पापड तयार करून घेऊ शकता, म्हणजे अगदी एकसारख्या आकाराचे सगळे पापड आपले बनवून तयार होतात. सगळेच पापड मी इथे तयार करून घेतलेले आहेत. मी साधारण अर्धा किलो इतकं पीठ घेतलं होतं आणि त्या अर्धा किलो पिठामध्ये बरोबर 100 पापड आपले बनवून तयार झालेले आहेत. बघा, अगदी छान मस्त असे एक बाजू साधारण एक अर्धा ते पाऊण तास मी अशी वाळत ठेवली. दुसरी बाजूसुद्धा ही अशी पुन्हा अर्धा ते पाऊण तास आपल्याला चांगली वाळवून घ्यायची आहे. साधारण असे ओलसर असतानाच उलटपालट करून हे दोन्ही बाजूने पापड चांगले वाळवून घ्यायचे आहेत. थोडेसे ते लगेच वाकडे व्हायला लागतात. अशा वेळी काय करायचं तर हे एकामेकांवर असे साधारण असे अगदी किंचित ओलसर असतानाच हे एकामेकांवर असे ठेवून घ्यायचे आणि त्यावर दाब देऊन हे पापड चांगले असे ठेवायचे, म्हणजे ते वाकडे होत नाहीत. सगळेच पापड या पद्धतीने एकामेकांवर ठेवायचे, यावर असं झाकण ठेवायचं आणि काहीतरी ओझं ठेवून द्यायचं आहे, म्हणजे पापड अजिबात वाकडं होणार नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळी मी पुन्हा तासभर हे पापड अगदी कवळ्या उन्हात किंवा पंख्याच्या हवेखालीच असे वाळवून घेतलेले आहेत. दोन्ही बाजूने चांगले वाळवून घ्यायचे, म्हणजे अजिबात पापड वाकडे होत नाहीत. छान असे आपले एकसारखे गोल गरगरीत आणि अजिबात वाकडे न झालेले पातळ असे पापड बनवून तयार झालेले आहेत. फक्त पापड वाळायला आला की मग तो एकामेकांवर ठेवायचा, म्हणजे ते जरासुद्धा वाकडे होत नाहीत, असे छान तयार होतात. आता तुम्हाला पापड तळून दाखवते. बघा, तेलामध्ये टाकल्यानंतर अगदी मस्त पांढरा शुभ्र असा फुललेला पापड आपला तयार झाला आहे. सगळं तेल असं झटकून निथळून काढलं आणि बघा अगदी छान असा पांढरा शुभ्र भरपूर असे बुडबुडे आलेला हा आपला पापड तयार झाला. या बुडबुड्यांवरूनच लक्षात येतं की अतिशय खुसखुशीत असे आपले पापड बनवून तयार झालेत. दुसरासुद्धा पापड मी याच पद्धतीने तळून घेतलेला आहे.
सगळेच पापड बघा या पद्धतीने मी हे इतके तळून घेतलेले आहेत. हा पापड जरासुद्धा लालसर झाला नाहीये, अगदी छान मस्त पिवळा धम्मक असा आपला पापड तयार झाला आहे. तोंडात टाकताच विरघळणारा म्हणतो ना, अगदी तसा झालेला आहे. तुम्ही हे प्रमाण वापरून एकदा तरी पापड करून पहा, घरामधले अगदी अतिशय खुश होतील तुमच्यावर, याची मात्र खात्री. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला पापड बनवताना काहीही अडचण असेल तर नक्की कमेंट करून विचारा. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.